अल्फाबेट स्कूलमध्ये लोकमान्य टिळक व अन्नाभाऊ साठे यांना अभिवादन. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील मुडबी शैक्षणिक संस्था संचलित अल्फाबेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये स्वराज्याचे जनक म्हणून ओळखले जाणारे लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्रिन्सिपल गोटूसिंग वळवी, तर व्यासपीठावर शाळेचे व्हाईस प्रिन्सिपल ईश्वर वसावे व मनीषा वसावे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेचे व्हाईस प्रिन्सिपल ईश्वर वसावे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. प्रस्तावनेत त्यांनी लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन परिचय दिला. तसेच शाळेतील शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. या दिवसाच्या निमित्ताने भाषण स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत शाळेतील मुलामुलींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत उत्कृष्टपणे इंग्रजी भाषेतून आपले मनोगत व्यक्त केले. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून मनीषा वसावे यांनी काम पाहिले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी शाळेचे शिक्षिका लीला पाडवी, प्राची पाडवी, मथुरा वसावे व हिराबाई वळवी यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लीला पाडवी तर आभार सरिता पाडवी यांनी मानले. SATPUDA NEWS VAHINI, मोलगी.
And birth anniversary of Annabhau Sathe. First of all, Honorable Dais, Mr. Gotu Singh Valvi, Principal of this school, Miss Manisha Vasave, Assistant Teacher of this school, all teachers and all my dear students. We are gathered here for the celebration of death anniversary of Lokmanya Tilak.